नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, आजकाल मीडिया, प्रिंट मीडिया म्हणा, पेपर माध्यम म्हणा की सोशल मीडिया म्हणा, चालतीच्या बाजूने धावत आहे, चालतीच्या बाजूने धावत आहे. दिल्लीमध्ये काल पाच तारखेला मतदान झालं. पाच तारखेला दिल्लीमध्ये मतदान झालं आणि त्याच्यामध्ये काय म्हणते मीडिया आमचे, चालतीच्या बाजूने बोलतात. काय म्हणतात? भाजपला त्रेचाळीस, सत्तर पैकी भाजपला त्रेचाळीस, केजरीवालला सव्वीस, काँग्रेसला एक. काय काहून विसरले का तुम्ही? ज्या वेळेस आझादीच्या वेळेस काँग्रेस सगळ्या समोर, आता त्या काँग्रेसचा मीडियाला एवढा तिरस्कार आला. हे मीडिया म्हणते की राज्यकर्ते म्हणतात. मीडिया स्वतः म्हणून राहिली मीडिया की राज्यकर्त्याच्या म्हणण्यावर म्हणून राहिली मीडिया? हे मला प्रश्न करायचा आहे माझ्या जनतेला आणि त्या मीडियाला प्रश्न करायचा आहे. हे तुम्ही म्हणता स्वतः लिहिता का दुसऱ्याच्या सांगण्यावर लिहून राहिले तुम्ही? दिल्लीमध्ये सत्तर पैकी भाजपला त्रेचाळीस, केजरीवालला सव्वीस आणि काँग्रेसला एक. काय लावलं हे तुम्ही? अहो, एवढं नाही पाहिजे. तिरस्कार करा तुम्ही. डोक्याची लढाई लढा, डोक्याची लढाई लढा, विरोध करा, विचाराचा विरोध करा. तोच केजरीवाल, अरविंद केजरीवाल तोच, ज्या व्यक्तीने, ज्या मुख्यमंत्र्यांनी शाळाची शिक्षणाची सुधारणा केली, अख्ख्या बाहेर देशामध्ये त्या दिल्लीच्या शिक्षण संस्थेचे, शिक्षण शाळेचे उदो उदो होत आहे, तुती होत आहे. त्याच केजरीवालने मुख्यमंत्री असताना विद्युत फ्री दिले, इलेक्ट्रिक फ्री दिले, त्यांनी पाणी फ्री दिलं, पिण्याचं पाणी फ्री दिलं, पिण्याचं पाणी, विद्युत इलेक्ट्रिक फ्री दिली, लाईटिंग फ्री दिली. त्याच केजरीवालने अनेक गरीबाच्या गरीबाला सवलती दिल्या आणि त्याच केजरीवालला फसवता तुम्ही कशासाठी? अरे तुमच्या जाणं होत नाही तर त्यांना करू द्या ना, आपल्या जाणं होत नाही तर दुसरा करते, त्याला का तुम्ही अडथळे आणता?
और क्या बोलते हो? वो बोलते आई ए एस अधिकारी है, बहुत होशियार है बोलते हो, इसलिए मिला नहीं बोलते काय में जो बहुत होशियार है बोलते, उन्होंने कुछ रखा नहीं बोलते मिलने के लिए, आई ए एस है, होशियार है, चैप्टर है. और तुम बोलता ते भेटलं नाही त्याच्यापाशी काही, तरी त्याला अंदर टाकताच ठेवतात. काय काय बोलता, काय चालता? काही आपल्याच्यानं होत नसेल तर दुसऱ्याला करू द्या. या मताचं माझं मत आहे, स्वतःचं मत आहे माझं. मी एक संपादक आहे, मी मीडियाचा संपादक आहे, पेपरचा संपादक आहे, माझं एक चॅनल आहे. आपल्याच्यानं होत नसेल तर दुसऱ्याला करू द्या ना. अहो, विकासाच्या नावावर एक आलं पाहिजे प्रत्येकाने. आमचे इथं पुसद आहे, आमचा पुसा सुधाकर रावजी नाईक स्वर्गीय मुख्यमंत्री होते. त्या काळामध्ये उत्तमराव देवराव पाटील खासदार होते, शिवाजीराव मोघे मंत्री होते, माणिकराव ठाकरे मंत्री होते, दर्डाजी मंत्री होते. विचाराच्या वेळेस एकत्र येत होते, भले विरोध करत होते एक दुसऱ्याचा, परंतु नाईक बंगला, बंगला म्हणायचे त्याला, पुसदचा बंगला. ज्यावेळेस जनतेचं का जनतेचा हिताचं काम येते, जनतेच्या हिताचं काम येते, जनतेच्या दृष्टीचं काम येते, हितार्थ जनतेच्या, ते सगळे लोक एकत्र येत होते. मित्र, विरोध करा तुम्ही, तात्विक विरोध करा, विकासाचा विरोध करू नका. तो विकास करत आहे केजरीवाल त्या ठिकाणी, त्याला तुम्ही विरोध करता. केजरीवाल सारखं तुम्ही करून दाखवा ना, केजरीवाल सारखं तुम्ही करून दाखवा ना. आपल्याला होत नाही, दुसऱ्याला करू द्यायचं नाही, हे बिलकुल अजिबात खपत नाही. जनता दाखवून देईल, जनतेमध्ये ताकद आहे, जनता दाखवेल. पण तुमच्यामध्ये बी कलाकारी पुष्कळ काही आहे हो, सगळी देशामध्ये चर्चा आहे. बेमानी तेरा सहारा असं जर होत असेल काही उपयोग होणार नाही, काही उपयोग होणार नाही. म्हणून येत्या आठ तारखेला मतमोजणी आहे दिल्लीमध्ये. येत्या आठ तारखेला दूध का दूध पाणी का पाणी दिसणार आहे आपल्याला मित्र. ते काळ होऊन गेला, इंग्रजाच्या काळाच्या मध्ये त्याच्या आदला काळ होऊन गेला. पहिले राणी के पेट के पेट से राजा पैदा होता था, राणी राणीच्या पोटातून राजा तयार होत होता, जन्माला येत होता. परंतु आता लोकशाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे. आता त्या मतदान पेटीतून राजा तयार होते, मतदान पेटीतून. आता हुकुमशाही नाही, हुकुमशाही गेली तुमची, आता लोकशाही आहे. आठ तारखेला दिल्लीमध्ये केजरीवाल येणार म्हणजे येणार असे जनतेचं जनतेमध्ये सर्वत्र चर्चा आहे. आठ तारखेला दूध का दूध पाणी का पाणी, सच्चाई का बोलबाला आणि काय म्हणते त्याला, बुडे का मुकाला, झुटे का मुकाला, सच्चाई का बोलबाला आणि झुटे का मुकाला या आठ तारखेला होणार आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.